वळूयात पुढच्या बातमीकडे. थंडीचा दूध उत्पादनावरती परिणाम पाहायला मिळतोय. थंडीमुळे जनावरांच्या दूध देण्याच्या क्षमतेवरती परिणाम जाणवू लागलाय. दूध उत्पादन घटल्यानं शेतकरी हवालदिल झाले आहेत आणि दूध उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडण्याची शक्यता आहे.
या शीतलहरीमुळं त्यांच्यावरती हायपोथर्मिया म्हणजे शरीराचं तापमान कमी होतं आणि शरीराचं तापमान कमी झाल्यामुळं जनावरं मलूल होतात, सुस्त होतात, भूक मंदावते त्यांची आणि त्यामुळं दूध उत्पादनात घट दिसून येते. त्याचबरोबर जर जास्त 4 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी जर तापमान झालं तर फ्रॉस्टबाईट होतो आणि त्याच्यामध्ये त्वचा काळी निळी पडते, एखाद्या वेळेस गँग्रीन होण्याची सुद्धा शक्यता असते. अशावेळी पशुधनाला निवाऱ्याच्या ठिकाणी बांधणं आणि खाली जर थंड ओलावा असेल तर तो ओलावा कमी करण्यासाठी गुळी किंवा आच्छादन टाकणं.
पहिलं दुधाचं कसं होतं, कंटिन्यू दूध देत घेत गाया. आता हे सध्या ह्या थंडीमुळं, या गारठ्यामुळं तर 50% कमी झालेत गाय आमच्या दुधाला, म्हणजे दुधावर परिणाम झाला आमच्या. आणि खाण्यात पण बदल झाला जनावरांचे. बदल म्हणजे कसं, पहिलं टाकेल तेवढं पार करत गेले जनावर, आता त्यातलं निम्मं सुद्धा सरना होईल, असं हे थंडीचा परिणाम झाला बघा जनावर.